या बातमीचे प्रायोजक आहे डॉक्टर योगेश राठोड यांचे Aadhaar critical care hospital, Vijapur road, Solapur.
भारताचा माजी कर्णधार सौरव गांगुली यांचा भाऊ बंगाल क्रिकेट असोसिएशनचे सी ए बी अध्यक्ष स्नेहाशिष गांगुली आणि त्यांची पत्नी अर्पिता हे एका अपघातात थोडक्यात बचावले आहेत. पुरी समुद्रात त्यांची स्पीड बोट उलटली आहे. बचाव पथकाने दोघांनाही वाचवलं, अन्यथा मोठा अनर्थ घडला असता. पर्यटकांना वाचवण्यासाठी समुद्र किनाऱ्यावरील जीवरक्षक धावले. त्यांना रबर ट्यूब वापरून किनाऱ्यावर आणले आहे. जीव वाचल्यानंतर माध्यमाशी बोलताना अर्पिता गांगुली म्हणाल्या की या बोटीत पैशाच्या लोभापायी तीन ते चार जणांनाच बसवण्यात आलं. आम्ही चिंता व्यक्त केली होती, तरीही त्यांना समुद्रात नेण्यात आलं. पुरीसारख्या उथळ समुद्र किनाऱ्यावर अशा खेळावर बंदी घालण्याची मागणी गांगुली यांनी केली आहे. जीवरक्षक आले नसते तर आम्ही वाचलो नसतो. मी अजूनही मानसिक आघातात आहे. अशा प्रकारचा अनुभव कधीच घेतला नाहीये. जर बोटीत जास्त लोक असते तर कदाचित ती उलटली नसती. अधिकाऱ्यांनी येथे या खेळावर बंदी घालावी. पुरी समुद्रकिनाऱ्यावर खूप खवळलेला समुद्र आहे. मी कोलकात्याला परत गेल्यावर पोलीस अधीक्षक आणि मुख्यमंत्र्यांना पत्र लिहीन आणि त्यांना येथे जलक्रीडा थांबवण्यास सांगेन, असेही त्या गांगुली म्हणाल्या.
రంజోడు మళ్ళీ వెళ్ళినాడు. రంజోడు కట్టు.
రండో లైవ్ గాడు రాడు, మొట్టెట్టు కొట్టేస్తున్నాడు. రా రండో అట్టుకుని రా. ఉన్నా కెమెరాలు అటు ఉన్నావు రా. వాడికి ఏటు కొట్టున్నారు రేటు బాగా.